हे जगणे आनंदाचे प्रवचन दहावे भाग चौथा. आपलं मन इकडे तिकडे फार भटकतं, तेव्हा आपल्याच मनाला आपण मित्र म्हणू. अध्यात्म साधनेमध्ये पहिली गोष्ट आपलं शरीर, आपलं मन आणि आपल्या आतमध्ये उठणाऱ्या भावना आणि संवेदना यांच्याशी शत्रुत्व नाही करायचं. आपणच आपला शत्रू नाही बनायचं. शरीराशी मैत्री म्हणजे काय? शरीराला सांगायचं की तुला भूक लागली तेव्हा तुला जेवायला दिलं, झोप आली तुला झोप दिली, फिरावंसं वाटत असेल तेव्हा फिरवून आणलं तुला. आता मी तुला सांगतोय की अर्धा तास तासभर माझ्याबरोबर शांतपणे बस, कारण माझी आणि तुझी सोबत कायमची नाही, तुझी आणि माझी ताटातूट होणार आहे. त्यासाठी आता मी पूर्वतयारी करतोय. रोज रात्री झोपेमध्ये मी तुला सोडून जातो, तेव्हा आता मी एक तासभर तुला ज्या काही हालचाली करायच्या असतील त्याकडे लक्ष नाही देणार. तू जसा आतमध्ये आहेस तसा मी तुला पाहणार आहे. अशी शरीराशी मैत्री टिकवून साधनेला सुरुवात करायची. मग मनाशी मैत्री करायची. मनामध्ये इतके विचार येतात, मन भयंकर भटकतं, त्यासाठी मी काय करू? अशा तऱ्हेचे प्रश्न उभे न करता शांतपणे मन कसं काम करत आहे त्याप्रमाणे मनाला आतून पाहण्याची ही साधना करत राहायचं. दरवेळेला तुम्ही येऊन बसलात की गुरुजी सांगतात, आसन स्थिर ठेवा, पाठीचा कणा मान ताठ ठेवा, डोळे मिटा आणि येणारा श्वास जाणारा श्वास पहा. मध्ये मध्ये सांगतात की मन भटकलं असेल तर पुन्हा श्वासाला पाहायला सुरुवात करा. पुन्हा मन भटकतं, पुन्हा श्वासाकडे लक्ष, पुन्हा मन भटकतं, पुन्हा श्वासाकडे पहा. न दमता, न कंटाळता, निराश न होता ही साधना चालू ठेवायची. कारण मन भटकणारच, त्याला भटकण्याचं व्यसन लागलेलं आहे आणि त्या व्यसनातून आपल्याला बाहेर पडायचं आहे, त्यासाठी प्रयत्न करत राहायचं. असं साडेतीन दिवस आनापान म्हणजे स्वा श्वास बघण्याची साधना केल्यानंतर चौथ्या दिवशी दुपारी विपश्यना शिकवली जाते. खरं म्हणजे ही सगळीच विपश्यना आहे, कारण श्वासाकडे आपण बघतो, तो श्वास वाकडा आहे, सरळ नाही, जास्त लांब आहे, कमी येत आहे असं न म्हणता आपण श्वास बघू शकतो. कारण श्वासामध्ये आपल्याला कुठल्याही तऱ्हेची आवड निवड नाही. आपलं लक्ष त्या नाकाच्या टोकाशी, नासाग्राशी पाहिजे. मना धारिजे बिंदू नासाग्रस्थानी. बिंदू म्हणजे एवढ्या छोट्या एका छोट्याशा ठिकाणी. मना सूक्ष्म संवेदना तेथेची जाणी, मना श्वास प्रश्वास प्रत्येक पाही, मना निश्चले निश्चये तेथेची राही.
तर चौथ्या दिवशी आपल्याला जी विपश्यना शिकवली जाते ती संवेदन प्रेक्षा या अर्थाने असते. आता लक्ष नासाग्र स्थानावरून काढून डोक्यावरती नेलं आणि डोळे मिटून आतून आतले संबंध आत आतले संबंध शरीर बघायचं. आपली आपल्या शरीराची ओळख काय आहे? आपली उंची, आपली जाडी, आपलं वजन, आपला रंग, आपला चेहरा, आपल्या चेहऱ्याची ठेवण, केस कसे आहेत, आरशातून पाहिलेले किंवा आपल्या फोटोतून बघितलेलं जे आपल्या मनामध्ये छाप आहे तसं आपण आपल्या शरीराला ओळखतो. पण डोळे मिटून बघितल्यानंतर वरपासून खालपर्यंत तुमचं शरीर कसं जाणवतं, संवेदनांच्या माध्यमातून ते वरपासून खालपर्यंत पाहणं ही विपश्यना विद्या. दहाव्या दिवशी सकाळी दहा वाजता मौन सुटतं. एकदम चेहरे सगळे खुलतात. सर्वांना एकदम बरं वाटायला लागतं की नऊ दिवसांचं मौन संपलं, कारण ते पाळणं फार कठीण असतं. एका शिबिरामध्ये एक पंजाबी बाई आल्या होत्या. दहाव्या दिवशी त्या इतक्या खुश झाल्या की त्यांनी नवऱ्याला फोन केला इगतपुरीहून पंजाबमध्ये, आणि फोनवरती त्या म्हणायला लागल्या की मैं इतनी खुश हूँ, मैं इतनी खुश हूँ, क्या कहूँ तुम्हें. थोड्या वेळाने मिस्टर म्हणाले की तुम घर तो आओगी ना, का तिथेच राहायचा विचार आहे? इतकी खुशी येऊ शकते. त्यांच्या अनेक कारणांपैकी एक कारण म्हणजे मौन सुटलं. दुसरं खरं महत्त्वाचं कारण, नऊ दिवसांमध्ये आपण स्वतःची रूपं, जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा, किती रूपं आपण आतमध्ये बघितली. दहा वर्षापूर्वीच्या, वीस वर्षापूर्वीच्या विसरून गेलो होतो अशा आठवणी यायला लागतात. जसं सिनेमामध्ये सबंध चलचित्र दिसावं तसं. जे विपश्यना करून आलेले आहेत त्यांचा अनुभव तुम्हाला सांगतो. किती वेळा रडू आलं, किती वेळा हसू आलं, किती वेळा भीती वाटली, हे सगळंच्या सगळं जे आतमध्ये होतं त्यातून माणसाला कळतं, अरे या सगळ्यातून आपण नऊ दिवसांमध्ये जाऊन आलो. आज जे आहोत हे किती आपण स्वच्छ होऊन आलो आहोत. त्या स्वच्छतेचा आनंद चेहऱ्यावरती यायला लागतो. मग दहाव्या दिवशी तुम्हाला इतरांशी बोलण्याची परवानगी असते. तुम्ही घरी टेलिफोन करू शकता. एक दिवस तेथे त्या वातावरणात राहून आनंदात घालवायचा, नंतरच्या दिवशी घरी जायचं. आता नक्की काय होतं शिबिरामध्ये हे समजावून घ्या. ह्या शरीरामध्ये डोक्यामध्ये असलेला मेंदू हा अत्यंत महत्त्वाचा अवयव आहे. ह्या मेंदूची काम करण्याची जी पद्धत आहे ती एकदा आपण ओळखली ह्या नऊ दिवसांमध्ये तर काय काय बदल घडवता येतो. मॅनेजमेंटविषयक शिक्षक शिक्षण देणाऱ्या काही इन्स्टिट्यूटची विपश्यना साधना ही त्यांच्या कोर्सकरता सक्तीची केली, कारण त्यांना त्याचं महत्त्व कळलं. मॅनेजमेंट म्हणजे बाहेरच्या गोष्टींची मॅनेजमेंट असते ना, managing finances, managing material, managing people. पण ह्यामध्ये एक राहून जातं, self management, how to manage yourself.
म्हणजे तुमच्या मनामध्ये एखाद्या वेळेला तुमच्या मनाविरुद्ध गोष्ट घडल्यानंतर तुम्हाला राग येतो आणि राग अनावर होतो. तुम्ही समजा एका युनिटचे मॅनेजर आहात आणि तुमच्या हाताखाली काम करणारे चार लोक आहेत आणि काहीतरी घडलं, जे घडायला नको होतं ते घडलं, म्हणून तुमचा रागाचा पारा एवढा चढला की तुम्ही कुणाला तरी वाकडं बोलता किंवा काहीतरी करता. त्याचे परिणाम एवढे होऊ शकतात की कारखाना बंद पडू शकतो, लेबर युनियनमध्ये हल्लकल्लोळ होऊ शकतो. कशामुळे? एक क्षण तुम्ही तुमचा राग आवरू शकला नाहीत म्हणून. प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष घटना. तुरुंगामध्ये जेव्हा शिबिरं घेतो तेव्हा कैद्यांना असं सांगितलं जातं, तुम्ही इथे बंद आहात त्याचं कारण एकच आहे. एक क्षण तुमच्या जीवनामध्ये असा आला की ज्या वेळेला तुम्ही तुमच्या भावनांच्या आहारी गेलात, भावना अनावर झाल्या, हातात बंदूक होती, मारून टाकलं. आता कदाचित वीस वर्ष तुम्ही इथे काढताय. तो एक क्षण जर तुम्हाला पकडता आला आणि त्या क्षणी जर तुम्ही शांत होऊ शकलात तर जीवन उजळून निघतं. परवा मी तुम्हाला उदाहरण सांगितलं की जेव्हा तुम्ही जंगलामध्ये प्रत्यक्ष हरवता त्यावेळी तुमच्या आतमध्ये जे काही फरक घडतात त्यामुळे तुमच्या मेंदूमध्ये एक विशिष्ट तऱ्हेचं भीतीचं रसायन तयार होतं आणि सबंध शरीरामध्ये रक्तामध्ये पसरतं. त्यामुळे तुमचं शरीर थरथर कापायला लागतं, अंगाला घाम फुटतो आणि सबंध शरीर एका विशिष्ट संवेदनांनी भरून जातं. ज्या वेळेला तुम्हाला रात्रीच्या स्वप्नामध्ये असंच जंगल दिसतं आणि अशीच वाघाची डरकाळी ऐकू येते त्यावेळेला ते जंगल नसतं, तो वाघ नसतो, पण घडणारी घटना ही प्रत्यक्ष घडत आहे की स्वप्नामध्ये घडत आहे ह्यामध्ये फरक करण्याची पात्रता मेंदूमध्ये नाही. मेंदूला जे काही दिसतं ते खरं वाटतं, स्वप्नामध्ये जे काही दिसतं ते खरं आहे आणि दिवसासुद्धा जे काही घडतं ते त्याला खरं वाटत असल्यामुळे त्याच तऱ्हेच्या संवेदना सबंध शरीरभर पसरतात. हे समीकरण तुमच्या लक्षात आलं का? ते आता पक्कं झालं असेल. समजा तुम्ही मॅनेजर आहात आणि सकाळी दहा वाजता ऑफिसमध्ये गेलात. आदली रात्र तुमची उत्तम गेली आहे. सकाळी उठल्यापासून ऑफिसमध्ये येईपर्यंत तुम्ही चांगल्या मूडमध्ये आहात. ऑफिसमध्ये येऊन बसलात तेव्हा तुमचा मूड चांगला आहे. आत्ता तुमच्या आतमध्ये कोणतं रसायन आहे? मन शांत आहे. मेंदूमध्ये विकाराची कोणतीही स्थिती नाही. तुमच्या शरीरामध्ये एका अर्थाने सुखद संवेदना आहेत. अशा वेळेला तुमच्या केबिनचं दार उघडून कोणीतरी आत येतो, जोरात दार ढकलून आत येतो आणि वाकडा तिकडा चेहरा करून जोरजोरात मोठ्या आवाजात तुमच्यावर ओरडतो, हातवारे करतो आणि तुमच्या टेबलावर काहीतरी आपटतो आणि दार आपटून निघून जातो.
ही घटना किती वेळ घडली? पंधरा सेकंद. त्या पंधरा सेकंदांमध्ये तुम्ही त्याला पाहिलं. तुमच्या आतमध्ये आता काय होणार? तुमच्या आतमध्ये भीती, क्रोध, जणू वाघाने हल्ला केला किंवा एखादा ट्रक तुमच्या अंगावर येतोय. त्यावेळेला तुमच्या मेंदूमध्ये काही घडतं आणि एक रसायन तयार होतं. तसं पंधरा सेकंदाकरिता तुमच्या मेंदूमध्ये, रक्तामध्ये भीतीचं, क्रोधाचं एक विशिष्ट रसायन तयार झालं. एक थेंब रक्तात गेला. तो थेंब गेल्याबरोबर तुमचं सबंध अंग पहिल्यांदा ताणलं गेलं. कारण भीतीची प्रतिक्रिया दोन प्रकारची असते. एकतर पळून जाण्याची असते, नाहीतर टक्कर देण्याची असते. तो इतका अचानकपणे तुमच्या खोलीत आला आणि निघून गेला की तुम्हाला कोणत्याही तऱ्हेची प्रतिक्रिया करायला संधीच मिळाली नाही. तुम्ही एकदम भांबावून गेलात. कारण त्यावेळेला त्याला थोबाडीत मारायची, उठून भांडाभांडी करायची का स्वतःचं संरक्षण करण्याकरता मागे जायचं हे काही तुम्ही ठरवू शकला नाहीत. अचानक घडलेली घटना. त्यावेळेला तुमच्या सबंध रक्तामध्ये अशा तऱ्हेचं रसायन आलं की त्यावेळेला तुमच्या नाडीचे ठोके वाढले, ब्लड प्रेशर वाढलं, अंग तापलं गेलं, स्नायूमध्ये ताण आला. हे किती वेळ घडलं? पंधरा सेकंद. एक थेंब, बरोबर? आता तो तर दरवाजा आपटून निघून गेला. त्यानंतर काय होतं? मी जे ह्यानंतर सांगतोय ना, हे तुम्ही इथून गेल्यानंतर रोजच्या जीवनामध्ये करायचं. हे जर केलं ना तर विपश्यना म्हणजे काय, योग म्हणजे काय हे तुमच्या लक्षात येईल.